इस्लामपूरमध्ये स्त्री शक्ती वंदन सन्मान तीचा हळदी कुंकू समारंभ हजारो महिलांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सौ सुनीता निशिकांत भोसले पाटील वहिनी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा व निशिकांत दादा युथ फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने इस्लामपूर येथील लोकनेते राजारामबापू पाटील नाट्यगृहामध्ये स्त्री शक्ती वंदन सन्मान तीचा तथा हळदी कुंकू समारंभ हा देखणा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन व दीप प्रज्वलन निशिकांत भोसले पाटील यांच्या मातोश्री व सौ सुनीता निशिकांत पाटील वहिनी साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर व इस्लामपूर परिसरातील हजारो महिला या समारंभाला उपस्थित होत्या. या ठिकाणी घेण्यात आलेल्या फनी गेम व स्पॉट गेममध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा व निशिकांत दादा युथ फाउंडेशनच्या वतीने अक्षरशः बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. प्रथम क्रमांकाचे बक्षीस टीव्ही होती. या बक्षिसाच्या मानकरी श्रद्धा तुषार सपाटे ठरल्या, तर दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस फ्रीज या बक्षिसाचे मानकरी गौतमी आकाश कांबळे, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस मायक्रो ओव्हन होता. या बक्षिसाचे मानकरी अनिता प्रवीण पाटील ठरल्या. तर स्पॉट गेममध्ये विजेता ठरलेल्या सर्व महिलांना इलेक्ट्रॉनिक किटली देण्यात आली. या सोहळ्यामध्ये महिला मनोरंजनासाठी नागपूर, चंद्रपूर येथील प्रसिद्ध महिला नृत्यांगना बोलवण्यात आल्या होत्या. त्यांनी आपल्या नृत्याची उपस्थित महिलांची मने जिंकली. महिलांनी निशिकांत भोसले पाटील व सौ सुनीता निशिकांत भोसले पाटील यांचे आभार मानले. या सोहळ्यासाठी प्रांजली बँकेचे चेअरमन अक्षय पाटील भैया, भाजपा वाळवा तालुकाध्यक्ष श्रीनिवास पाटील, इस्लामपूर शहर अध्यक्ष अशोकराव खोत, प्रवीणजी परीट, विश्वजित पाटील, भारतीय जनता पार्टीच्या सांगली जिल्हा युवक मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष पवार मॅडम, वाळवा तालुका अध्यक्ष सुरेखाताई जगताप, इस्लामपूर शहर अध्यक्षा सुनीता काळे, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण आहोत इस्लामपूर येथे अ, स्त्री शक्ती शक्ती वदन हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अ, जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. आज अ, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या या वाळवा तालुक्यातील काही माता भगिनी आपल्याबरोबर आहेत, तर जाणून घेऊयात की त्यांना या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं. अ, ताई, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज हा जो हळदी कुंकू समारंभ असेल किंवा हा जो अ, कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
कार्यक्रम छान वाटला. महिलांना म्हणजे असं बाहेर पडायला मिळत नाही, काहीतरी निमित्तानं या निमित्तानं बाहेर पडलं.
आता ज्यांनी आयोजन हे केलं, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा भोसले पाटील आणि वहिनी साहेब, तुम्ही त्यांच्यासाठी काय सांगाल?
छान वाटला. ताईंची योजना आहे, कार्यक्रम काढला, ह्याच्यामध्ये त्यांचे आम्ही आभारी आहे. महिलांना एकत्रित यायला मिळालं, ताईंचे मी आभारी आहे, दादांचे पण आभारी.
कार्यक्रमाबद्दल मला बोलायचं आहे की निशिकांत दादा आणि वहिनी या यांच्या कार्यक्रमाला मी पहिल्यांदाच हजर झाले. मी राजकारण पाळत नाही. मी भयाकून आज स्वतः पन्नास बायका घेऊन आले खास कार्यक्रमासाठी. परवाच्या जयंत महोत्सवाला मी दोनशे बायका नेल्या, पण ह्याच्यात मी राजकारण बघत नाही. मला कार्यक्रम महत्वाचा, मला कार्यक्रम खूप आवडला आणि निशिकांत दादांची आणि वहिनींची साथ अशीच कायम राहावी हीच माझी सर्व.
हा कार्यक्रम जो आहे खूप छान आहे आणि नियोजन खूप सुंदर केलेलं आहे.
हाताला नाही, फक्त चेहऱ्यावरती लावायची टिकली.
तसंच मग महिलांना कुठं असं बाहेर पडायला मिळत नाही आणि इथं इथं आल्यानंतर अगदी प्रत्येक लहानापासून अगदी वयोवृद्ध महिला सुद्धा खूप उत्साहाने सगळ्या कार्यक्रमात भाग घेत आहेत आणि अगदी शिरिरीने सगळेजण भाग घेऊन अगदी अंतिम फेरीपर्यंत काही क्षणातच आपल्याला रिझल्ट समोर आणि नियोजन खूप सुंदर केलेलं आहे.
चला तर तुमची वेळ सुरू होती आहे आता.
त्यामुळे मी अ, दादांचे आणि वहिनींचे अ, सर्व महिलांतर्फे खूप खूप आभार मानते.
अ, घेतलं
घेतले सगळ्यांच्या, तुमची जरा.
अ, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज अ, दादा आणि तुमच्या माध्यमातून आज महिलांना एक आयुष्यातला एक चांगला आणि आनंदाचा क्षण तुम्ही त्यांना दिलेला आहे. अ, बक्षीस तर मिळालं, परंतु एक महत्त्वाचं संस्कारामधून तुम्ही स्वतःचं आयुष्य कसं जगावं आणि एक दिवस स्वतःसाठी जगावं कसं हे तुम्ही त्यांना शिकवलं, त्याबद्दल काय सांगाल? कसं असं?
महिला स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही आणि हा उद्देश लक्षात ठेवूनच निशिकांत दादांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं, याची आखणी केली आणि ह्या सर्वांचा सपोर्ट त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. महिलेला आज म्हणजे स्वतःसाठी म्हटलं तर ना खरंच नाही, मी मी बघते समाजात गेल्यानंतर ना ती कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीसाठी झटत असते, पण स्वतःचा आनंद ती त्यात कुठेतरी हरवत चाललेली असते. म्हणून फक्त आणि फक्त महिलांना एक मुक्त व्यासपीठ मिळावं म्हणून हा सर्व उपक्रम केलेला आहे.
अ, आज वाळवा तालुका किंवा परिसरातील महिलांनी अतिशय मोठ्या अशा संख्येने या ठिकाणी उपस्थित दाखवली, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
एवढ्या बहुसंख्येने महिला इथे आल्या, खरंच खूप खूप छान वाटलं की दादांनी एक हाक दिली तर त्यांच्या पाठीमागे हजारो हात उभे राहतात हे बघून मनापासून आनंद झाला.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.